यांचे सुपुत्र विकासभाई यांचं दुःखद निधन झालेलं आहे. भाईसाहेबांचे आणि आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे संबंध होते, एका कुटुंबाप्रमाणे आमचे संबंध होते आणि त्याच्यामुळे विकासभाईंची सुद्धा अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. ज्या काळामध्ये मंत्रिपदावर लोकं असतात त्यावेळेला त्यांच्या वागण्यात फरक पडतो, परंतु असा कुठलाही फरक एकतर भाईसाहेबांच्या वागण्यामध्ये पडला नाही किंवा विकासभाईंच्या वागण्यामध्ये पडला नाही. भाईसाहेबांचं अकाली निधन झाल्यानंतर राजकारणामध्ये जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये विशेषतः जिल्हा बँकेमध्ये अनेक वर्ष संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. भाईसाहेब सावंत पतपेढीची स्थापना त्यांनी केली, परंतु दुर्दैवाने काही अडचणीमुळे ही पतसंस्था पुढच्या काळामध्ये अडचणीत आली. परंतु भाईसाहेबांचा जो वारसा शिक्षणाचा होता तो मात्र त्यांनी आर पी डी शाळेच्या रूपाने अतिशय समर्थपणे चालवला आणि एका विशिष्ट उंचीवर आज जी काय आपल्याला आर पी डी शाळा दिसते याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे विकासभाईंना आहे. भाईसाहेब सावंत आयुर्वेद महाविद्यालयाच्या स्थापनेमध्ये मोठा हे तर भाईसाहेब यांनी स्वतःच पुढाकार घेऊन स्थापन केलेलं कॉलेज होतं आणि त्याला आमच्या वडिलांची सुद्धा खूप मोठी मदत झालेली होती. ते सुद्धा कॉलेज चांगलं चालवण्यामागे विकासभाईंचं सहकार्य नेहमी राहिलेलं होतं. आणि हल्लीच्या काळामध्ये त्यांची तब्येत वारंवार बिघडत होती, परंतु त्याला तोंड देत त्यांनी आपलं जे शैक्षणिक कार्य आहे ते अवरित अविरतपणे चालू ठेवलेलं होतं. आणि आता मी त्यांच्या कुटुंबियांना भेटलो त्यावेळेलासुद्धा कालसुद्धा ते आपल्या शाळेबद्दल चर्चा करत होते. आमच्या माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनासुद्धा त्यांचा फोन आला होता, त्यावेळेलासुद्धा जवळजवळ दहा मिनटं ते त्यांच्याशी शाळेच्या संदर्भात बोलले. एक शाळा हा त्यांचा ध्यास होता आणि त्यांचं जीवनच त्यांनी त्याला समर्पित केलेलं होतं आणि अशा एका समर्पित जीवनाचा आज दुःखद अंत होतोय. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीने अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखामध्ये, कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. विक्रांत खरं तर परदेशामध्ये होते आणि ते थोडं उशिरा पोचत आहे, त्यामुळे आज जरी भेट होऊ शकली नाही तरी मी पुन्हा एकदा सावंतवाडीला येईन आणि विक्रांतजींची भेट घेईन. एकंदरीतच आज विक्रांतच्या मागेसुद्धा उभं राहणं हे एक त्यांच्या कुटुंबाचा वेलविशर म्हणून माझं काम आहे. त्यांनी ह्या वडिलांचा वारसा समर्थपणे चालवावा अशीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. खरं तर मी उशिरा थांबून अंत्यविधीला उपस्थित राहणार होतो, परंतु आज आमच्या पक्षाची आणि आनंदराज आंबेडकर साहेबांची युती ही मुंबईला होणार आहे आणि त्याला मला उपस्थित राहण्याच्या सूचना आहेत. शक्यतो मी प्रयत्न करणार आहे की साडे अकराच्या विमानाने जाऊन तो कार्यक्रम मला उपस्थित राहायचे. माझ्या वाढदिवसाचे कार्यक्रम ज्या ज्या लोकांनी आयोजित केले होते सगळ्यांचा मी आभारी आहे, परंतु मी सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुठल्याही तऱ्हेचं सेलिब्रेशन हे होणार नाही, कारण ते आमच्या कुटुंबातल्या एका सदस्याप्रमाणे होते आणि त्याच्यामुळे कुठलेही वाढदिवसाचे कार्यक्रम होणार नाही. लोकांच्या ज्या